राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवारांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने बदलापुरात सन्मान कर्तृत्वाचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी बदलापूर शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आलाय. सुरुवातीला बदलापूर आंदोलक प्रकरणात आंदोलकांच्या वतीनं न्यायालयीन लढा लढणाऱ्या वकिलांचा सन्मान करण्यात आलाय. याशिवाय आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या आशा सेविकांनाही सन्मानित करण्यात आले. देशाच्या रक्षणासाठी सीमेवर लढा देणारे माजी सैनिक तसेच विविध कला क्रीडा प्रकारात चमकदार कामगिरी करून बदलापूरचं नाव लौकिक वाढवणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनाही प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. बदलापूर शहराच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक जडणघडणीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या मान्यवरांना यावेळी सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ठाणे जिल्हाध्यक्ष विद्या वेखंडे, ठाणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, अंबरनाथचे शहराध्यक्ष सदामामा पाटील, महिला शहर प्रमुख पूनम शेलार, वांगणी शहर प्रमुख भूषण देशमुख, हेमंत रुमणे आदी मान्यवर उपस्थित होते.
देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बदलापूर शहरामध्ये आमचे मित्र अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं बदलापूर शहरातील विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या, मग ते वकिली क्षेत्रात असतील, आरोग्य क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्र असतील किंवा इतर सगळ्याच क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्वांचा सन्मान आज या ठिकाणी झाला आहे. निश्चितच हा चांगला उपक्रम अविनाशजी देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो. आणि हा एक चांगला उपक्रम पक्षातर्फे या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे पक्षाचं धोरणसुद्धा हेच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण राहिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
ताईने आताच सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या धर्तीवरती पवार साहेबांचं साहित्य, कला, क्रीडा, पत्रकारिता सगळ्या क्षेत्रामध्ये जे काही कार्य, भरीव कार्य आहे. पवारसाहेब फक्त राष्ट्रवादी नेते नाही आहेत, सर्व पक्षीय नेते आहेत, हे आत्ताच दिसते आणि पूर्वी पण दिसलेलं आहे. त्या अनुषंगानं पवारसाहेब ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे त्या त्या क्षेत्रामधले प्रावीण्य त्या क्षेत्रामध्ये लोकांनी केलेलं आहे, काम केलेलं आहे, आपलं आयुष्य वेचलेलं आहे, त्या त्या लोकांचा सत्कार करणं हे माझं आणि माझ्या पक्षाचं कर्तव्य आहे. म्हणजे तो पक्षाचा मोठा नेता असू द्या की जमिनीचा कार्यकर्ता असू द्या. याही पुढे माझे सगळं सहकार्याने आज हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पवार साहेबांच्या विचारावरती चालणारे जे काही गोष्टी असतील त्या भविष्यात आम्हाला सगळे घटक पक्षाला कसे जोडतील या विचारांना आम्ही बांधील असू.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.